नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे कमेंट्स ह्या आपल्या चॅनलवर रेग्युलरली येत असतात, तर मग खूप साऱ्या कमेंट असल्यामुळे बऱ्याच वेळा रिप्लाय करणं हे शक्य होत नाही. त्यामुळे बरेच विद्यार्थी मित्रांना बऱ्याचशा अडचणीला सुद्धा सामोरं जावं लागतं. तर त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते आणि जास्तीत जास्त प्रयत्न केले केला जाईल की आपण तुमच्या कमेंट्सचा रिप्लाय हा लवकरात लवकर आपल्याला करता यावा या अनुषंगाने. तर त्यानुसारच आपण काही कमेंट्स या, या भागामध्ये घेणार आहोत ज्यांचा आपण रिप्लाय हा डायरेक्टली व्हिडिओतून देणार आहोत. पाहू शकता, सचिन सरांचा प्रश्न आहे, my wife is S E B C female and she has S E B C caste certificate and non creamy layer, so does she need महिला रिझर्वेशन सर्टिफिकेट? आता आपण या विषयीचा अगोदरसुद्धा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पहा, एस ई बी सीकरिता नॉन क्रिमिलेअर काढावं लागेल का? तर एस ई बी सी कॅटेगरीतल्या उमेदवारांकरिता नॉन क्रिमिलेअर काढावं लागतं, परंतु जर त्यांनी एस ई बी सी कॅटेगरीतून फॉर्म भरलेला आहे तर त्यांना आणि एस ई बी सीचा आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना महिला आरक्षणाचं सर्टिफिकेट वेगळं काढण्याची गरज नाही आहे. फक्त तुम्हाला एस ई बी सीचे कास्टचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर तुमच्याकडे नॉन क्रिमिलेअरसुद्धा असणं हे गरजेचं आहे. त्यानंतर आपण पुढील प्रश्न घेऊया, ज्यामध्ये ओ बी सी इंग्लिशच्या किती जागा आहेत म्हटलेलं आहे. तर या म्हणजे तुम्ही जाहिराती आहेत ज्या तुम्हाला पवित्र पोर्टलवर सुद्धा अजून अपलो म्हणजे मिळणार आहेत अपडेट करून सुद्धा, मग तिथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करून घेऊन त्याबद्दलचे अधिक डिटेल्स हे प्राप्त करून घेऊ शकता. प्राधान्यक्रम आपल्याला अकरा मार्चपासून देण्यासाठीचा वेळ देण्यात येणार आहे. अकरा ते अठरा मार्च हा नियोजित कालबद्ध टाईम हा देण्यात आलेला आहे. त्यानंतर इतर प्रॉब्लेममुळे थोडाफार वाढ पण होऊ शकतो, परंतु आपण अकरा ते अठरा हा धरून चालूयात आपल्याला देण्याकरिताचा कालावधी. त्यानंतर आपल्याला अजून काही प्रश्न आहेत, त्यानुसार आपण प्रश्नांची उत्तरे घेऊया. पहा, तलाठी भरती दोन हजार एकोणीसमध्ये दहा टक्के रिझर्वेशन कॅटेगरीमधून फॉर्म भरून मेरिटच्या बेसिसवर ओपन कॅटेगरीमध्ये येऊ शकतात का? जर तुम्ही दहा टक्के रिझर्वेशन म्हणजे सवर्ण आरक्षणाचा लाभ उचलला आणि तुमचा मार्क्स हे जर ओपन कॅटेगरीमध्ये बसत असतील तर त्यानुसार म्हणजे निवड करणं हे त्यांच्या हातामध्ये असतं. म्हणजे तिथल्या जे निवड अधिकारी आहेत किंवा जी निवडची प्रोसेस आहे त्यावर असतं. तर तुम्हाला ओपन कॅटेगरीमध्ये जर तुमचा कट ऑफ बसत असेल तर तिथून सुद्धा तुमची निवड ही होऊ शकते. जे समांतर आरक्षणाचा जी आर आहे त्या अनुषंगाने सुद्धा तशीच माहिती देण्यात आलेली आहे की ओपन कॅटेगरीच्या जागा या अगोदर फिल होणार, मग हाय मेरिटचा जर कास्टमध्ये असो किंवा सवर्ण आरक्षणामध्ये असो त्याला तिथे घेणार जर त्या कट ऑफमध्ये बसत असेल तर.
त्यानंतर पुढचा प्रश्न, कंटोन्मेंट बोर्डच्या जाहिराती येणार नाहीत का? तर कंटोन्मेंट बोर्डच्या जाहिराती येणार नाही आहेत. आपण आपल्या एका म्हणजे पवित्र पोर्टल संबंधीच्या अपडेटमध्ये सुद्धा सांगितलं होतं की त्यांनी येणार म्हणून म्हटलं, परंतु फक्त टॅबच अवेलेबल करून दिला, पण त्याच्या जाहिराती ह्या अजूनही अपडेट झालेल्या नाही आहेत आणि आता पुढे येण्याच्या चान्सेससुद्धा नाही आहेत. त्यानंतर M A B Ed, B A M A history B Ed आहे, हिस्ट्री अँड मराठी, मराठी सब्जेक्टसाठी अप्लाय करू शकते का म्हटलेलं आहे. हिस्ट्री म्हटलेलं आहे इकडे एम ए आणि बी ए. तर तुम्ही जे फॉर्म भरताना तुमचा विषय आहे हिस्ट्री अँड मराठी, तुम्ही म्हटलेलं टी ई टी सेकंड आहे, तर तुम्ही अप्लाय तर करू शकता, परंतु जे फॉर्मवर आहे तुमचा मेन सब्जेक्ट तुम्हाला पाहायला पाहिजे आणि तो जर हिस्ट्री असेल तर मग हिस्ट्रीच्या नुसार पहिलं प्रिफरन्स द्या, त्यानंतर मराठीनुसार सुद्धा प्रिफरन्स द्या. प्रिफरन्स देण्यामध्ये काय अडचण नाही आहे, तुम्ही देऊ शकता. त्यामध्ये अर्चना मॅमचा पुढचा प्रश्न घेऊया. मॅडम, माझा M A English with fifty percent D Ed TET and T E T two thousand eighteen म्हटलेला आहे. तर दोन हजार अठराचा जे सध्याची नियमावली आहे त्या अनुषंगाने दोन हजार अठरा टी ई टी कॅन्डिडेट हे अप्लाय करू शकत नाही आहेत आणि जर यामध्ये काही अपडेट आले तर ते सुद्धा आपण आपल्या चॅनलवर अपलोड हे करणार आहोत. त्यानंतर आपण पुढील घेऊया प्रश्न, महिला व बालविकासचा कट ऑफ वगैरे, तर तो आपण प्रश्न पुन्हा घेऊया, कारण यामध्ये आपण सध्या शिक्षक भरती रिलेटेड प्रश्न हे घेऊया. तर अशा प्रकारे आपण अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला सगळ्या प्रश्नांचा उत्तर आपल्याला देता येईल. आणि पवित्र पोर्टलवर फॉर्म हे जे अपडेट होत आहेत हे कधीपर्यंत, म्हणजे ज्या नवीन नवीन जाहिराती आहेत त्या कधीपर्यंत अपडेट होणार आहेत, तर ह्या आठ मार्चपर्यंत अपडेट होणार आहेत. त्यानंतर तुम्हाला नवीन जे पसंतीक्रम द्यायचा आहे तो अकरा मार्चच्या पुढून द्यायचा आहे. आणि ज्या विद्यार्थी मित्रांचे अजून फॉर्ममध्ये काही करेक्शन राहिलेलं आहे किंवा ज्यांचं सेल्फ सर्टिफाईड झालेलं नाही आहे तर त्यांना अजूनही मदत कक्षामध्ये जाऊन तिथे आपला फॉर्म हा सेल्फ सर्टिफाईड करण्याची सुविधा ही अजूनही उपलब्ध आहे. फक्त त्यांनी त्यांच्या जिल्हा लेवलवर नुसार तिथल्या हेल्पलाईनवर कॉल करून तिथून पुढेच आपल्याला तिथे जायचं आणि पुन्हा नंतर करिता कालावधी जो वेळ आहे त्यानुसार ठरवावे. त्यानंतर काही ठिकाणी ज्या माध्यमिक अनुदानित असा उल्लेख आहे तिथे माध्यमिक अनुदानित म्हणजे फुल म्हणजे तुमचं डायरेक्टली पेमेंट वगैरे स्टार्ट होणार, आणि जिथे विना अनुदानित असं लिहिलेलं असतं तिथे मात्र त्या ज्या कॉलेज असेल, शाळा असेल त्याला पुढे चालून ग्रँट येईल त्या अनुषंगाने ते पद हे निर्मिती केलेली असते. तर अशा प्रकारे आपण अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न तुमची घेतलेली आहेत. इतर काही प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवा, त्या पण आपण लवकर सोडवण्याचा आणि आपल्या टायमिंग मॅनेजमेंटनुसार तुम्हाला रिप्लाय करण्याचा प्रयत्न नक्की करूया.